नमस्कार. सत्या आणि पंकज एकमेकांना भिडलेले असतात. सत्या म्हणत असतो, काय रे फुसक्या, तुला जास्तच मस्ती आली आहे का? तुला लक्षात येत नाहीये का मी कोण आहे ते? अरे डोकं फिरलं ना तर तुला चांगला चेपून काढीन. त्यावर पंकज म्हणत असतो, अरे सत्या, प्रत्येक वेळेला मारामाऱ्याची भाषा करतोस ना, पण लक्षात ठेव, मी पण तुझ्यापेक्षा कमी नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, असं का? मग होऊनच जाऊ दे दोन दोन हात. आणि लगेचच आता सत्याने थेट पंकजचे दोन्ही हात धरलेले असतात आणि तो गराक्कन त्याला फिरवणार असतो. तेवढ्यात तिथे निरुपा आलेली असते. निरुपा लगेचच बोलत असते, ए ए पनवती, हे काय करतोयस तू? सोड माझ्या बबड्याला. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय बबड्या, आली तुझी निरुप्पा. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, गप्प बस, लाज वाटत नाही तुला? आईला निरुप्पा अशी हाक मारतोयस? त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, लाज कशाला वाटायला पाहिजे? तिला निरुप्पाच हाक मारणार. आणि मला सांग, ती मला पनवती बोलते त्यावेळेला तुला तिची लाज वाटत नाही का? अशातच आता पनवतीला थेट निरुपा म्हणत असते, तू ना जास्त शहाणपणा करू नको. एकच गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या बबड्याची बरोबरी कधीच करू शकत नाही. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए निरुपा, तेल लावत गेला तुझा बबड्या, त्याची बरोबरी करण्याचं स्वप्न कधी पाहणारच नाही मी. लायकी आहे का त्याची माझी बरोबरी करण्याचा? आणि अशातच आपण पाहतोय थेट पंकज बोलत असतो, लायकी काढतोस तू माझी लायकी? अरे तुझ्या लक्षात येत नाहीये का, तू बाहेर जाऊन मारामाऱ्या करतोस, नको नको ते भांडणं करतोस आणि सगळं निस्तारावं लागतं आम्हा लोकांना. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, अरे बबड्या, काय बोलून गेलास तू? तुला निस्तरावं लागतं? अरे बाप रे बाप, मला तर माहितीच नव्हतं की एवढं सगळं घडतं तुझ्या बाबतीत ते. बरं सांग मला, मी काय भानगड केली रे बाहेर जाऊन आणि काय निस्तरलेस तू आतापर्यंत मी केलेली गडबड? त्यावर लगेचच आता बबड्या चांगला गोंधळलेला असतो. त्यावर निरुपा बबड्याला साथ देणारच, तेवढ्यात मीरा मागून बोलत असते, बाईसाहेब, एकही शब्द बोलू नका. लक्षात ठेवा, तुम्ही जर तुमच्या बबड्याची बाजू घेतलीत ना तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मी माझ्या नवऱ्याची बाजू घ्यायला खमकी आहे. तुमचा बबड्या तुम्हाला लख लाभो, पण माझा नवरा माझ्यासाठी अस्सल सोन्याची खाण आहे आणि तो सच्चा आहे, तुमच्या बबड्यासारखा खोटारडा नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, ए ए मीरा, काय म्हणायचंय काय तुला? काय खोटं बोललोय मी आतापर्यंत? त्यावर मीरा म्हणत असते, तोंड उघडायला लावू नकोस ए पंकज. इथे जर बोलले ना मी आणि तुझ्या बायकोला देविकाला जर कळलं तर ती तुला चापकाने फटके देऊन घरातून बाहेर काढेल.
हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा जरा गप्प बसते. तिला कळून चुकलेलं असतं आपली बाजू कमजोर आहे. जर जर इथे खरंच मीराने असं काही बोललं आणि देविकाने ते ऐकलं तर गडबड ही होणारच. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता सत्या म्हणत असतो, निरूपा एकच काम कर, तू तुझ्या बाबड्याला समजाव, नाहीतर मी त्याचा पूर्णपणे पर्दाफाश करून टाकेन. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, पनवती कशा बाबतीत बोलतोयस तू, कसला पर्दाफाश करणार आहेस तू? त्यावर आता सत्या हसत हसत पंकज जवळ येतो आणि म्हणत असतो, काय रे बाबड्या, तुला तुझ्या बायकोचे सांगू का कारनामे? हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, कसले कारनामे? त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे, कुठे काय पण बोलू नका, उगाचच या पंकजला धक्का बिक्का बसला ना तर यो पंकज उगाचच जीव द्यायचा. त्यावर आता पंकज म्हणत असतो, ये ये, मी नाही जीव देणार, मी का जीव देऊ तिच्यासाठी, तिने असं केलंय तरी काय? त्यावर आता निरूपा म्हणत असते, पंकज तू नको लक्ष देऊ, हे दोघांना वेडे झाले आहेत, उगाचच काही बडबडतायत. आणि अशातच आता निरूपाने थेट पंकजला तिथून बाजूला नेण्याचा प्रयत्न केलेला असतो. आपण पाहतोय आता पंकज निरूपाला म्हणत असतो, मम्मा थांब जरा, मला आज या सत्याकडनं सगळं काही जाणून घ्यायचं आहे. नक्की तो माझ्या बायकोबरोबर प्रत्येक वेळी असं काय सांगत असतो? त्यावर आता थेट पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, बोल सत्या, काय ते होऊन जाऊ दे, काय चाललंय तुझं? तू माझ्या देविकाबद्दल नेहमी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोस, आज बोलच. आता थेट सत्या बोलणार तेवढ्या देविकाची एंट्री झालेली असते. अचानकपणे आलेल्या देविकाने समोरचा माहोल पाहून थोडं मनात टेन्शन घेतलेलं असतं, नक्की काय घडलं इथे? पण तिला नेमकं काय आणि कसं कोणाला विचारावं हे सुचत नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, अरे बबड्या, आता तर लईच मजा येणार आहे, तुझी बबडी देखील आली, तिचं सत्य तिच्या समोरच उघड केलं तर कसं एकदम मज्जेदार होणार आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सत्य? कसलं सत्य? त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी तू काळजी करू नको, मला माहिती आहे तुझ्या बाबतीत कसलंच सत्य नसणार आहे जे मला माहितीच नाही. हा पंकज मनात तुझ्यावर विश्वास ठेवतो, पण कसं आहे ना, हा सत्यजित ज्याला आपण सत्य सत्य म्हणतो, तो म्हणतोय की तुझं काहीतरी सत्य आहे जे आम्हा सगळ्यांना माहितीच नाहीये. त्यावर लगेचच आता देविकाला धरधरून घाम सुटलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय थेट देविका म्हणत असते, काय करायचं पंकज, कसलं सत्य? आणि या सत्याकडनं कोणतंही सत्य जाणून घ्यायची गरज नाहीये. चल चल, माझं खूप डोकं दुखतंय, आपण या विषयावर न बोललेलं बरं. असं बोलून आता देविका पंकजचा हात धरून त्याला आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करत असते. पण तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पंकजने आतमध्ये देविका बरोबर गोंधळ घातलेला असतो. तर इकडे बाहेर निरुपा स्वतःशी बोलत असते, आता तर नशीब देविकाने या पंकजला आत नेलंय, पण समजा जर देविकाचं काही सत्य असेल तर मात्र हा जो बाहेर उभा आहे तो काय ते खरं सांगणारच. आणि अशातच आपण पाहतोय थोड्या वेळानंतर आता थेट सत्या आतमध्ये गेलेला असतो. तो म्हणत असतो, काय रे पंकज, ऐकायचंय ना तुला, ऐक. आणि पंकजला त्याने सगळं काही सांगितलेलं असतं की तुझी बायको ही तुला फसवते, तिचं याआधीही एक लग्न झालं होतं, त्या नवऱ्यापासून तिला एक मूल देखील आहे आणि ते मूल म्हणजे आपल्या घरात येणारा राजवीर. म्हणजे कालपासून जे काही तू खातोयस ना लाडू चिक्की वगैरे, हे सगळं त्याच्या आजीने बनवलेलं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट पंकजला खूपच धक्का बसतो. तो लगेचच बोलू लागतो, हे कसं शक्य आहे, मला हे अजिबात पटत नाही. त्यावर लगेचच आता देविकाला स्पष्टपणे समोर घेत निरुपा म्हणत असते, तू का सांगितलं नाही आम्हाला आतापर्यंत असं? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई प्लीज समजून घ्या ना, माझीही इच्छा नव्हती तुमच्यापासून असं खोटं बोलायची, पण तुम्ही खरंच एकदम ग्रेट आहात. स्वतःचा विचार न करता समोरच्याला हेल्प देण्याचं काम हे तुमचं खूपच स्ट्रॉंग आहे. त्यावर लगेचच आता सत्यजितला मीरा म्हणत असते, जाऊ दे, नका काही बोलू, या पंकजला उगाचच कसलं टेन्शन देऊ नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर सध्या सत्याने सगळं काही सावरून घेतलं आहे, पण खरंच या देविकाचं सत्य जर समोर आलं तर तिला तोंड दाखवणंही कठीण होईल. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.